नमस्कार, मी मनीषा आणि आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असा बांगडा फ्राय. पण आतापर्यंत मी बनवला आहे बेसन पिठामध्ये किंवा रवा, तांदळाचं पीठ यामध्ये बनवलं, पण आज मी जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. ते म्हणजे मक्याचे पोहे बारीक करून मी त्याचा वापर करून बनवणार आहे. आणि तो कसा बनवणार आहे हे जर तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण फ्राय करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आधी बघून घेऊया. तर इथे बांगडा फ्राय करण्यासाठी मी इथे 125 ग्राम असे मक्याचे पोहे जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ते घेतले आणि ते जरा असे बारीक करून घेतले. त्यानंतर इथे मीठ घेतले चवीनुसार, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अगदी थोडासा एकदम अर्धा चमचा आपण काळी मिरी पावडर घेतली आणि आलं लसूण पेस्ट आणि लिंबाचा रस. इथं मी अर्धा किलो बांगडे घेतले आणि स्वच्छ धुवून त्याला अशा चिरा पाडून घेतल्या, कारण जो पण आपण मसाला बनवणार आहोत तो याच्यामध्ये व्यवस्थित असा मुरेल. साहित्य तर आपलं बघून झालंय आणि आता आपण फिश फ्राय करायला सुरुवात करू. सगळ्यात आधी आपल्याला इथे घ्यायचे लाल मसाला, त्यानंतर गरम मसाला, हळद, काळी मिरी पावडर आणि 2 चमचे आलं लसूण पेस्ट घ्यायची आपल्याला. त्यानंतर घ्यायचे चवीनुसार मीठ आणि एक अर्धा लिंबाचा रस. लिंबाचा रसाऐवजी तुम्ही कोकम पण वापरू शकता. लिंबू पिळल्याने काय मच्छीला उग्र वास येत नाही. आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचंय, कारण ते मसाले एकदम एकजीव होतील आणि मग आपल्याला माशाला लावायला जरा सोपे पडतील. इथे हा मॅरिनेशनसाठी मसाला तयार करून घेतलेला. आता आपण हा माशाला लावून घेऊया. बांगड्या मासा स्वच्छ धुवून त्याचा मी पाणी काढून घेतले, पूर्ण सुक्क करून घेतले. मसाला जो तयार करून ठेवलेला हा सगळीकडून लावून घेऊया व्यवस्थित. आता इथे सगळ्या बांगड्यांना मसाला लावून घेतला. एक 15 एक मिनिट आपण झाकून ठेवूया, म्हणजे तो मसाला त्याच्या आतमध्ये मुरेल.
इथे साधारण 15 मिनिटं झालेत, आपले मासे चांगले मुरले. आता आपण हे जे मक्याचं बारीक मक्याच्या पोह्याचं ही पावडर केली होती, पावडर नाही म्हणता येणार त्याला, जाडसर असं वाटण केलंय. मी मक्याच्या पोह्याचं असं जाड असं वाटून घेतलंय. तर हे व्यवस्थित याच्यामध्ये आपण कोट करून घेऊ. दोन्ही बाजूने लावून घ्यायचं, म्हणजे जेव्हा मासा तळू आपण तेव्हा एकदम कुरकुरीत लागेल तो. हलक्या हाताने दाबून घ्यायचं, म्हणजे एकसारखा तो लागला जाईल सगळीकडे. असेच मी सगळ्या माशांना मक्याची पावडर करून ठेवलेली लावून घेते. तर हे सगळ्या बांगड्यांना मी हे मक्याचं पावडर लावून घेतली. तेल चांगलं तापून द्यायचंय. तेल जर तापलेलं नसेल तर मासा असा नरम पडेल, कुरकुरीत राहणार नाही, म्हणून तेल व्यवस्थित तापून घ्या. आता तेल तापलं इथे, आपण मासे तळून घेऊया. आता ही खालची बाजू व्यवस्थित भाजून झाली सोनेरी रंगाची, त्यानंतरच पलटी करायचं. हे असेच आपण सगळे मासे तळून घेऊ. सगळे आपले मासे तळून झाले. तळताना फक्त लक्षात ठेवा की तेल जरा जास्त तापवायचं आणि असं एक सोबत पलटी नाही करायचं. एक बाजू तळून झाल्याच्या नंतर दुसरी बाजू तळायला घ्यायची. त्याने काय होतं की मासे जरा कुरकुरीत होतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.